नमस्कार, मी Nagesh Bontewad, Chhatrapati Sambhajinagar कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आयुष्य. आयुष्य खूप लहान आहे, आनंदात जगून घ्यावे. आयुष्य खूप लहान आहे, आनंदात जगून घ्यावे. राहिलेले उद्यावरती बिंदास्त सोडून द्यावे. राहिलेले उद्यावरती बिंदास्त सोडून द्यावे. आयुष्यात येऊन सदा नियम एकच पाळावे. आयुष्यात येऊन सदा नियम एकच पाळावे. सर्वांना सन्मान देऊन मस्त आनंदात राहावे. सर्वांना सन्मान देऊन मस्त आनंदात राहावे. म्हणून म्हणतो माणसा मनासारखे घ्यावे जगून. म्हणून म्हणतो माणसा मनासारखे घ्यावे जगून. नाही तर अर्ध्यावरती जाशील जगातून निघून. नाही तर अर्ध्यावरती जाशील जगातून निघून. झाले चूक भूल विसरून सर्वांना सामावून घ्यावे. झाले चूक भूल विसरून सर्वांना सामावून घ्यावे. सामावून घेता घेता मात्र विशाल सागर होऊन जावे. सामावून घेता घेता मात्र विशाल सागर होऊन जावे. आयुष्याच्या उंबरठ्यावर सुखदुःखाची साथ आहे. आयुष्याच्या उंबरठ्यावर सुखदुःखाची साथ आहे. सुखदुःखात साथ देणारा जीवलग मित्र वाटप आहे. सुखदुःखात साथ देणारा जीवलग मित्र वाटप आहे. रोज आयुष्यात संकटे येतील, घाबरू नको संकटांना नित्य. रोज आयुष्यात संकटे येतील, घाबरू नको संकटांना नित्य. संघर्षातून मार्ग काढणे आहे जीवनातील कटू सत्य. संघर्षातून मार्ग काढणे आहे जीवनातील कटू सत्य. जीवनात येऊन सदा संकटांना सामोरे जावे. जीवनात येऊन सदा संकटांना सामोरे जावे. संकटांशी लढता लढता संकटांना पुरून उरावे. संकटांशी लढता लढता संकटांना पुरून उरावे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यात विविध रंग भरावे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यात विविध रंग भरावे. फुलविण्यासाठी आयुष्य दररोज कष्ट करावे. फुलविण्यासाठी आयुष्य दररोज कष्ट करावे. म्हणून म्हणतो माणसा सदा सर्वदा कष्ट करावे. म्हणून म्हणतो माणसा सदा सर्वदा कष्ट करावे. कष्टानेच फुलते जीवन, सत्यवचन ध्यानी धरावे. कष्टानेच फुलते जीवन, सत्यवचन ध्यानी धरावे. धन्यवाद.